संग्राम जगताप यांची कृती अजित पवारांसाठी डोकेदुखी ठरणार? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या संग्राम जगताप यांच्या कृतीमुळे अस्वस्थता पसरलेली आहे. पक्षाच्या बैठकीत त्यांनी अनुपस्थित राहणे आणि काही वादग्रस्त विधानांमुळे पक्षांतर्गत नाराजी वाढली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खुद्द बोलावूनही संग्राम जगताप यांनी बैठकीला दांडी मारल्याचे स्पष्ट झाले. धर्मनिरपेक्षतेवर भर देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस सारख्या पक्षासाठी एखाद्या धर्मासंदर्भातील वादग्रस्त विधाने पक्षासाठी त्रासदायक ठरू शकतात, असे वरिष्ठ नेत्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे अशा कृतीमुळे पक्षाची प्रतिमा मलिन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अजित पवार यांनीही बैठकीत आपल्या नाराजीचा स्पष्टपणे उल्लेख केल्याची माहिती आहे. संग्राम जगताप यांच्या वर्तनावर भविष्यात काय पावले उचलली जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.